पी एम किसान योजनेचे पैसे मिळवा या मागणीसाठी शेतकऱ्यांचं उपोषण सुरू होतं, पण अधिकाऱ्यांच्या चर्चेनंतर शेतकऱ्यांचं उपोषण मागे.
आज उपोषणाला बसला असता प्रशासनाने तत्काळ दखल घेतली, कारण प्रश्नच शेतकऱ्याचा अतिशय गंभीर आहे. हा जो विषय आहे शेतकऱ्यांचा पी एम किसान योजनेचा व दुष्काळ अनुदान हा मंत्रालयाचा विषय. मंत्रालयातून जेव्हा ते पेमेंट टाकतील, म्हणजे मंत्रालयात जेव्हा ऑपरेट होईल तेव्हाच या तालुक्यातल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पी एमचे आणि दुष्काळ अनुदान मिळेल असं चर्चेतून सांगितलं आणि त्यांनी आश्वासन दिलं. आम्ही उद्या आपले तालुक्याचे आमदार भुजबळ येवला तालुक्यात येत आहे आणि त्यांच्या पुढं आम्ही हा विषय मांडू. आणि माझं एक सांगणं आहे भुजबळ साहेबांना बी, तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, आता तुम्ही ना या आरक्षण विषय बाजूला ठेवा, सर्वसामान्याचा प्रश्न आणि शेतकऱ्याचा प्रश्न हातात घ्या. या आरक्षण हा केंद्राचा विषय, इडं राज्यामध्ये तुम्ही किती बी राजकारण करीत बसले ना हा प्रश्न सुटणार नाही. याच्यात फक्त राजकारण चालत. शेतकरी आणि सर्वसामान्य डोळ्यासमोर ठेवा, नाहीतर तुम्हाला येत्या चार महिन्यात जे इलेक्शन लागणार आहे ना त्याच्यात शेतकरी सांगल. भुजबळ साहेब ध्यानात असू द्या. आणि हा उपोषणाला बसले शेतकरी उपाशी, याची जरा जाण ठेवा. धन्यवाद.